चौथा गोंधळ छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्याचा पहिला किल्ला घेतला. कोणता घेतला? तोरणागड घेतला. आणि तिथं तोरणजाई नाव जगदंबा देवीचा गोंधळ छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. चौथा गोंधळ. आणि पाचवा गोंधळ कोण करतंय? त्या कलियुगामध्ये भक्तजन तुम्ही आम्ही. आपण तुळजापूरला जातो, कल्लोळात स्नान करतो, आई जगदंबेची ओटी घेतो, तिथं भोगी करतो, तिथं आईचं दर्शन घेतो. घरी आल्यानंतर आपण गोंधळ करतो. गोंधळाची गोंधळी येऊन विधिवत पूजा मांडणी करतात. या जगदंब देवीला व 33 कोटी देवतांना आव्हान करतात आणि या घराचा, दाराचा, लग्नाचा किंवा वास्तुशांतीचा अशा विविध मंगल प्रसंगी या गोंधळाचं आयोजन करण्यात येते. का की आपल्या घरातलं संकट दूर व्हावं, घरातला गोंधळ नाहीसा व्हावा आणि आई जगदंब देवीचा या घरामध्ये वास सहवास व्हावा, म्हणून हा गोंधळ असतो. म्हणून भक्तजनाच्या घरी जगदंब देवीचा गोंधळ हे गोंधळी लोक कशा प्रकारे करतात आणि ही जगदंबा देवी भोळ्या भक्ताचा भाव पाहून या गोंधळाला कशी येते. अहो जमले सारे देव माता, जमले सारे देव, जमले सारे देव माता, जमले सारे देव, आणि तुळजापूरची माता माझ्या गोंधळाला या. बघा म्हणले बाबा, या गोंधळाला कोणती कोणती देवी आली, कोणती विसरली. अहो तुळजापूरची माता माझी हसोनिया गाली, अहो आनंदाने आज माझ्या गोंधळाला आली. अहो कसं आहे तसं गोड मानून तू घ्यावं. भोळा भक्त काय म्हणतात देवीला? आई जगदंबा देवी, तुझी भोळी भाबडी सेवा भोळ्या भक्तानं मानली आणि जशी आहे तशी तू गोड मानून घे. आणि जसं आहे तसं गोड मानून तुळजापूरची माता माझ्या गोंधळाला, तुळजापूरची माता माझ्या गोंधळाला. माझ्या कोल्हापूरच्या लक्ष्मीनं घेतला ग धाव, तुळजापूरच्या काकाजीनं घेतला ग धाव, तुळजापूरची माता माझ्या गोंधळाला यावं, तुळजापूरची माता माझ्या गोंधळाला यावं.